हे चिंचिणीचं भरपूर वर्षापूर्वीचं झाड आहे. म्हणजे आम्ही लहान असताना हे झाड आहे तसंच होतं. आता मला एकेचाळीस वर्ष झाली तरी पण हे झाड तसंच उभं आहे आणि पाळं पण अशीच आहे. जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो आहोत खाडीमध्ये खेकडे पकडायला. पाण्याला आता भरती आहे आणि अजून फुल पाणी भरेल. हे बघा, इथून वरती येतं पाणी. आणि आज आपण इकडे खेकडे पकडायला पट टाकणार आहोत झिली. बघूया किती खेकडे भेटतात. आणि हा स्पॉट बघा, माझ्या खालच्या बाजूचा आहे, नवीन स्पॉटला आहेत आपण. आणि मी दाखवतो पूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मजा येणार आहे. आता इकडे आपण झिली टाकलेली आहे, बघूया आता थोड्या वेळानं काय भेटतं आपल्याला. सुरुवात करूया पालवायला. आता इकडे व्हिडिओ करायच कोण नाही आहे, एकटा चालू आहे. थोड्या वेळाने येणार आहेत तेव्हा बघू, ओढताना व्हिडिओ करता येईल. तोपर्यंत स्वतः जमेल तेवढं करणार मी शूटिंग.
कुर्ली नाही आली आहे, पण मासे बघू शकता तुम्ही किती आहेत. इकडे पण मासे भरपूरच आहेत.
हा स्पॉट बघा, इकडे लाखो झाड आहे, ते पाण्यात पडलेलं आहे, आजूबाजूला पाणी आहे. हा बघा स्पॉट, आणि मी झाडावरती उभा आहे. हा बघा, आणि पाणी मित्रांनो पूर्ण चोख आहे, दिसतंय खेकडा आलाय की नाही. अजूनपर्यंत ह्या जिल्ह्यात पण आला नाही, थोडा वेळ थांबावं लागणार आपल्याला, त्याच्यानंतर ओढायला सुरुवात करेन. हा बघा, हे माडाचे सगळे नारळ पडतात, ते असे वाहून जातात.
बघू शकता किती दाट जंगल आहे इथे आणि इकडे बिलं पण भरपूर आहे खेकड्याची आणि इथे कोण येत नाही खेकडे पकडायला, तरी पण खेकडे भेटत नाहीत, काय समजत नाही काय प्रकार झालाय. आणि हे भरपूर तानाचं पाणी आहे, अमावस्येचं तान आहे, आज अमावस्या आहे त्यामुळे पाणी भरपूर वाढलं आहे.
मोठी आहे ती. ह्याच्यात पण होती.
आज एवढ्या चांगल्या ठिकाणी येऊन खेकड्याच्या जागी येऊन सुद्धा खेकडे भेटले नाहीत, काय झालंय समजत नाही, पण खेकड्याचं प्रमाण कमी झालं असं वाटतंय.
कधी कधी आहे ना मिशन फेल जातं, कधी कधी मासे जाळ्याला कायच गावत नाही, कधी कधी एवढं चांगले ठिकाणी जाऊन मासे भेटलेले आशेने असतो तिकडे सुद्धा मासे भेटत नाहीत. तसंच खेकड्याचं पण आहे, कधी कधी खेकडे भेटत नाहीत, भरपूर कष्ट घ्यावे लागतात. तसंच आज कायसं झालं, आज मा खेकडे कायच भेटले नाहीत, फेल गेलं मिशन. आणि हा व्हिडिओ मी मुद्दाम टाकला की तुम्हाला पण समजायला पाहिजे की कायमच मासे किंवा खेकडे भेटतात असा समज चुकीचा आहे, म्हणून हा व्हिडिओ त्याच्यासाठी टाकला आहे. मित्र, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.